बूम नीचे, बूम नीचे, बूम नीचे,
अतिशय आनंदाची गोष्ट आहे की टेस्लाने
थोड़ा बूम नीचे करो.
भारतीय मार्केटमध्ये, इंडियन मार्केटमध्ये एंट्री घेतलेली आहे आणि ही एंट्री मुंबईमधनं त्यांनी घेतलेली आहे. मुंबईचं एक्सपिरियन्स सेंटर त्यांनी आज ओपन केलेलं आहे. इथे एक्सपिरियन्स सेंटर त्यांचं मुंबईतच दुसऱ्या लोकेशनला लॉजिस्टिक सेंटर आणि त्यासोबत संपूर्ण त्याचं जे मेकॅनिझम आहे आणि सर्व्हिसिंग आहे त्याचंही सेंटर हे मुंबईमध्ये ते उघडतायत आणि टेस्लाचं बुकिंग हे या सेंटरपासून ते सुरू करतायत. मला असं वाटतं की महाराष्ट्राकरता आणि मुंबईकरता ही एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की जगातली सगळ्यात स्मार्ट कार ज्याची वाट आपण पाहत होतो ती मुंबईपासून आता भारतामध्ये लॉन्च होते आहे. पहिल्यांदा ही सगळी इकोसिस्टीम मोस्टली इम्पोर्टेड असेल, पण आम्हाला अपेक्षा आहे की भविष्यामध्ये याचं शंभर टक्के इंडियनायझेशन या ठिकाणी होईल आणि त्याचीच सुरुवात आज झालेली आहे. महाराष्ट्राने इलेक्ट्रिक व्हेकल करता एक अतिशय डायनामिक पॉलिसी तयार केली आहे, ज्या पॉलिसीमध्ये चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चर पासनं तर गाडी.